ही सीरियल करून मला जे प्रेक्षकांकडनं प्रेम मिळालंय, जो सपोर्ट मिळालाय, तो काही कशाशी कम्पॅरिझनच नाहीये त्याचं.
हं, हो.
जेव्हा पडदा उघडला आणि मी वल्लरीला असं, तेव्हा मला अचा असं ना घळाघळा म्हणजे रडायलाच यायला लागलं. म्हणजे अश्रू आनंदाने असतील असं
हां.
काय टेन्शन.
मला वाटतं का टेन्शन की आता बाबा ही कसं करेल.
हो.
सो आई मला काय म्हणते, वल्लरी की तू तुझी आब राखूनच वागायचं, तू तुझ्या बाउंड्री सेट केलेल्या आहेत. ते समोरच्याला एकदा कळलं ना की नाही, ही खूपच शिस्तीची आणि खूप अ, अशी मुलगी आहे की तो समोरचाही कधी लाईन क्रॉस करतच नाही.
हो. अशी हां. नाही, क्रॉस नाही.
आणि त्या सगळे तिला आजूबाजूचे म्हणायचे, काही अशी वेड्यासारखी अशी जाते मुलीच्या मागे, काय मिळणार आहे ह्याच्यामध्ये एवढं तिला.
सग हो, हो.
त्याची मला सुरुवातीला खूपच गंमत वाटायची की असं वल्लरीला ओळखतायत असं, म्हणजे असं आम्ही चालतोय रस्त्याने आणि बाजूने अरे ती Vallari Viraj गेली, ती लीला गेली, असं झालं ना की मला खूप असं छान वाटतं.
तुला कोपऱ्यात फोटो. हां, हां. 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 हो, हो. अ, हो.
तर म्हटलं ग मला नाही बघायचंय तो आत्ता एपिसोड लगेच.
आई.
म्हटलं तिचं लग्न बिग्न मला नाही आता एवढ्यात बघायचंय ग. तिचा लाईफ पार्टनर कसा असावा, असं नाही की तुम्ही चाळीशीलाच लग्न केलं पाहिजे असं नाहीये की म्हणजे तोपर्यंत तुम्ही करिअर करा आणि ते करिअर तुमचं त्याच्याबरोबर संसाराबरोबर तेही होत असतं आहे.
हं, हो, हो. चालू राहतं.
मी तिला कित्येक वेळा म्हणते की हो तू Vallari Viraj ही दाराच्या बाहेर, वल्लरी लोंढे ही दाराच्या आत, त्यामुळे मी म्हणेन तेच घरात होणार.
अरे! <chuckles> चालायचं.
पण टेक मध्ये केलाय हा,
ठीक आहे आमचं काय.
हो, हो, ॲक्चुअली त्यामध्ये काहीच एडिट
आणि तो वन टेक मध्ये म्हणजे परत त्यांना करावाच लागला नाही.
पण मी हेच सांगते की हे जर करणारं कोणीतरी माझ्या आयुष्यात नसतं.
म्हणजे प्रॉब्लेम्स किती असू दे, सोल्युशन एक आहे. असं म्हणू शकते.
<laughs> वाव, <laughs> किती छान.
हम्म.